राम राम विद्यार्थी मित्रांनो. अरे नेहमीच प्रश्न पडतो, वेलांटी कोणची देऊ, वेलांटी कोणची देऊ, वेलांटी कोणची देऊ. आता घाबरायचं नाही, किती वेलांटी येऊ द्या, काही ताण घ्यायचा नाही. एक शब्द पुन्हा येत असेल म्हणजे काय, किट किट, नियमानुसार किट किट. एक शब्द जर लिहिला तर पहिली वेलांटी येते. आणि लक्षात घ्या, आवाज दाखविणारा शब्द आला, अरे काय किट किट लावली तू, तर काय करा, वेलांटी पहिली द्या, पहिली वेलांटी द्यायची, दुसरी पहिली करत बसायचं नाही. आवाज दाखविणारा शब्द आहे काय, किटकिट, किरकिर, चिडचिड, टिकटिक, टिवटिव, चिवचिव. काय अशा वेळी दोन्ही वेलांट्या कोणत्या द्यायच्या आहे? पहिल्या द्यायच्या, ऱ्हस्व द्यायच्या आहे, घाबरायचं नाही. अशीच नवनवीन माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.